तर नमस्कार मित्रांनो, आपल्या AJHAR F X या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण X U S D चा चार्ट जर पाहिला तर काही दिवसापासून सेलिंग येत होती, त्यानंतर थोडासा अप मूव भेटला, त्यानंतर पुन्हा सेलिंग चालू झाली. त्यानंतर आपण गेलो फोर हवरच्या चार्टमध्ये. फोर हवरच्या चार्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला काय दिसतंय, मार्केट पडत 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 आले. त्यानंतर फोर हवरचा एक छोटा डिमांड झोन जो की हा मी मार्क केलाय तो, आता मार्केट पडल्यानंतर इथून सपोर्ट घेतलाय या डिमांड झोनमधून आणि आता ते वरच्या दिशेला चालले. पण आता हे मार्केट वरच्या दिशेला जाईल किंवा ही जी फोर आवरची कॅन्डल आहे ही, याला ब्रेक केल्यानंतर याच्यावर क्लोजिंग दिल्यानंतर न आपलं कन्फर्मेशन होईल की मार्केट आता इथून वर जाईल म्हणून. मग त्यानंतर ना आपण बायची ट्रेड प्लॅन करू शकतो. पण सर्वात प्रथम इथे क्लोजिंग होणं खूप महत्त्वाचं आहे. किती? चार हजार चोपन्न आणि आता मिनिटं राहिलेले आहे सव्वीस. सव्वीस मिनिटाच्या नंतरनं जर ह्याच्या वरती क्लोजिंग झाली तर मग आपण बायसाठी ट्रेड बघू. दोन दिवस जरा गडबड होती म्हणून काही येता आलं नाही, पण ट्रेड चालूच होते. तर तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा. मार्केट अजून वर जाईल की खाली येईल, कमेंट करा.